तसा आज महाराष्ट्रानं अ, दिवाळीच करायला हवी.
एकत्र पाहिजे होते बाळासाहेब असल्यापासून.
आणि महाराष्ट्रात पूर्णपणे दोघं जण सत्ता आली तर हे काही पण करू शकतात दोघं जण भाऊ.
कारण का मुंबईमध्ये ही शिवसेनाच पाहिजे.
शिवसेनेचं ते त्याच्यामुळे वाट लागायला लागल्या बाबांचं वांद झाल्यामुळे.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmatमध्ये. आपण मुंबईमध्ये पाहिलं, गेल्या वीस वर्षांपासूनचा जो दुरावा होता तो आज अखेर संपलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे या दोघांनी एकत्र येत आता मुंबई महापालिकेसाठी रणशिंग फुंकलेला आहे. मात्र हेच दोन बंधू आता पुन्हा एकदा राजकारणात एकत्र आल्यामुळे कोल्हापूरकरांच्या भावना काय आहेत थोडक्यात जाणून घेऊयात.
मराठी लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळेल त्यांना, कारण का मुंबईमध्ये ही शिवसेनाच पाहिजे. कारण का आता ब- बाकीच्या पक्षांचं काय चाललंय बघताय, कारण का लोकशाही राहिलेली नाही आहे. कारण आम्ही मतदान केलं तर मतदान त्यालाच जाईल हे आम्हाला शाश्वती राहिलेली नाही आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे शिवसेनेची सत्ता आम्हाला पाहिजे आहे. तसंच Kolhapur आत पण पाहिजे.
महाराष्ट्रासाठी काय फायदा होईल असं वाटतं?
महाराष्ट्रासाठी पण होईल, खरं अं, मुंबईसाठी चांगला होईल.
दोन भाऊ एकत्र आले तेवढ्या वर्षांचा
आनंद आहे, सगळ्यांना चांगलं वाटेल.
आनंदाची गोष्ट आहे. उलट ते एक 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 एकी करायला पाहिजे त्यांनी भावाभावानी, तर ते त्यांचं ठाकरेंचं चालणार नाही. एक इकडं एक इकडं, दुसरा गैरफायदा माणूस घेणार त्याचा. शिवसेनेचं ते त्याच्यामुळे वाट लागायला लागल्या भावाभावांचं वांद झाल्यामुळं.
महाराष्ट्रासाठी काय फायदा होईल असं?
होणार की फायदा शंभर टक्के होणार, कारण एकी चांगली व्हायला पाहिजे ना भावाभावांची. शिवसेनेत तिकडनंच स्थापना झालेली आहे त्यांच्यात. राज ठाकरे बा- बाहेर जायला लागू पाहिजे होते, ते ते भावाभावाने आणि परत एकत्र होऊन चांगल्या आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी एकत्र पाहिजे होते बाळासाहेब असल्यापासून, नाही तर शिवसेना बाहेर फुटली नसती. एवढ्यासाठी त्यांनी आणि परत एकत्र यावं ही विनंती आहे.
महाराष्ट्रात मराठी माणूस टिकला जाईल. आता मुंबईची परिस्थिती बघताय, मुंबईत पण तेच आहे, मराठी माणूस विस्कटला गेलेला आहे. हे दोघं जर एकत्र आले तर पूर्णपणे मराठी माणूस एकत्र येईल. बाहेरची जी लोक येऊन इथं दादागिरी करायला लागल्यात त्याच्यावर कुठेतरी चाप असेल. आणि महाराष्ट्रात पूर्णपणे दोघं जण सत्ता आली तर हे काही पण करू शकतात दोघं जण भाऊ. राज ठाकरे माझ्या मते जर मुख्यमंत्री व्हावं ही आपली एक इच्छा आहे. मराठी माणूस मुख्यमंत्री झाला पाहिजे.
ते मुख्यमंत्री झाले तर काय होईल महाराष्ट्रात, काय बदल होईल?
जे घुसखोरी होत्या, जे मरा मराठी माणसावर जे अन्याय व्हायला लागल्यात त्याच्यापासून कुठेतरी सुटका मिळेल.
महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात अ, आम्ही म्हणेन की सुवर्ण दिवस आहे की उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब हे दोघंही बंधू एकत्र येतात. तर अ, तसा आज महाराष्ट्रानं अ, दिवाळीच करायला हवी.
म्हणजे एवढा सुवर्णयोग आहे आणि महाराष्ट्राच्या अ, भविष्यातल्या वाटचालीसाठी किंवा अ, असं म्हणेन की अ, जर का आपण म्हणतोय की सगळीकडे आम्ही भगवा फडकणार भगवा फडकणार, तर त्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव साहेब जे एकत्र येत आहेत ते म्हणजे खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
पण एकनाथ शिंदेचा शिवसेना आहे आणि आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, काय कोणाला फटका बसू शकतो, कोणाला फायदा होऊ शकतो?
त्याच्यामध्ये जर का हे आज आता हे दोन बंधू एकत्र येत आहेत तर नक्कीच हे एकनाथ शिंदे आणि बीजेपीला याचा अ, फटका बसू शकतोय. कारण आज मुंबईतल्या तमाम नागरिकांना जे किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला जे हवं होतं ते आज घडतंय. त्यामुळे मला असं वाटतं की बीजेपी आणि शिंदे सरकार, शिंदेच्या शिवसेनेला याचा चांगला फटका बसेल.
म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे इलेक्शनमध्ये जरा फरक पडेल आणि मुंबईत पण त्यांची सत्ता येईल असं वाटते. मराठी माणसासाठी ती चांगलीच गोष्ट आहे एकत्र. मग त्यांचं आपापसातलं काय असतील ते वाद आता ते एकत्र सत्तेत जरा त्यांची ताकद लागेल असं वाटते.
महाराष्ट्रासाठी काय होईल असं वाटतं ते दोघं एकत्र आले?
महाराष्ट्रासाठी आलं तरी बऱ्यापैकी जागा त्यांच्या इथं हे होतील, महापालिकेत दोघात युतीत.
आणि आता जे सध्याचं आपण राजकारण बघतोय त्या राजकारणात दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काय परिणाम होईल असं वाटतं?
दोन पर्याय एकत्र आल्यामुळे तरी शिंदे गट शिंदे गटावर जरा त्याचा इफेक्ट पडेल वाटतं. त्यांच्या जागा चांगल्या येतील आता महाराष्ट्रात.
मग ते एकत्र आले ती चांगली गोष्ट आहे. आपल्या शिवसेनेच्या सीटा येतील यावेळी असं मत आहे आमचं.
हा. महाराष्ट्रासाठी काय फायदा होऊ शकतो असं वाटतंय तुम्हाला?
महाराष्ट्रासाठी होणार की फायदा,
हा.
महाराष्ट्रासाठी काय फायदा होणार की.
गेल्या वीस वर्षांपासून दुरावलेले दोन्ही ठाकरे बंधू आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एकत्र येत आहेत. तसेच आता यापुढे देखील आम्ही एकत्र राहू अशा पद्धतीने त्यांनी घोषणा देखील केलेली आहे. मात्र ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला याचा तोटा होऊ शकतो की फायदा होऊ शकतो हे येणाऱ्या निवडणुकीमध्येच ठरणार आहे. मात्र Kolhapurकरांनी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे आनंदच व्यक्त केलेला आहे. तुमचं मत काय आहे, हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत यावरती आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याबरोबरच मी इथेच थांबते. Lokmatसाठी Kolhapur हून दुर्वा दळवी. धन्यवाद.